काकडदाती ग्रामपंचायत कार्यालयापुढे तीस जूनपासून बेमुदत उपोषण. पुसद लगतच्या काकडदाती ग्रामपंचायतीमध्ये सन दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या कालावधीत झालेल्या अपहार प्रकरणी पंचायत समिती विस्तार अधिकारी कोशटवार यांनी चौकशी केली असता एक लाख ऐंशी हजार सातशे चार रुपयांचा गैरव्यवहार उघडकीस येऊन सुद्धा तत्कालीन संबंधित ग्रामसचिव यांच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. याबाबत मागील पाच वर्षात अनेक तक्रारी देऊनही काहीच कार्यवाही होत नसल्याने व्यथित होऊन समाजसेवक व माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष बुगाजी पारद यांनी तीस जूनपासून काकडदाती ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. काकडदाती येथील तत्कालीन ग्रामसचिव यांच्या दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या काळात विविध ग्रामपंचायतीचे तथाकथित काम दाखवून मजुरांनी काम न करता व त्या कामांना लागणाऱ्या साहित्याचा व्यवहार न करता या बाबीच्या सर्व नोंदी ग्रामपंचायत नमुना क्रमांक पाच कॅशबुक नक्कलमध्ये करून ग्रामपंचायतीचा निधी खर्च केल्याचाच प्रताप दाखवला. यावर तत्कालीन विस्तार अधिकारी कोशटवार यांनी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार एकवीसला संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून एक लाख ऐंशी हजार सातशे चार रुपये खर्च केल्याचे निष्पन्न झाले असा अभिप्राय दिल्याचा दावा तक्रारकर्ता यांनी केला. तसेच या बाबतीत अनियमितता झाल्याचे दिसून येते असा चौकशी अहवाल दिला. हा प्रकार अपहारात मोडत असताना आपल्या वाचवणेच्या अनियमितताच्या कर्मचाऱ्याला उद्देशाने श्रेणीमध्ये वळवण्याचा प्रकार विस्तार अधिकारी यांनी केला. या अपहार प्रकरणाचा चार वर्षापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांना सबळ पुरावे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यवतमाळ यांना पत्रव्यवहार व समक्ष भेटी देऊन सुद्धा या अपहाराबाबत कारवाई न झाल्यामुळे तीस जूनपासून उपोषण सुरू आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपले shivkaal news channel subscribe करा. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे.